आज बारह वाजता मध्य तो पंद्रहशे ऐसी ऐवजी एकवीस रुपये देने का संकल्प है संकल्पों को महाराष्ट्र में यथार्थ में लाने का काम इस संकल्प पत्र के माध्यम से हो रहा है और भारत में हम सभी को जो ऊर्जा देते हैं लड़ने की ताकत देते हैं और सामने खड़े रहकर हमारे साथ जो हमेशा युद्ध में आगे होते ऐसे आदरणीय गृहमंत्री अमित भाई शाह जी के हाथों से ये संकल्प पत्र का विमोचन हो रहा है ये संकल्प पत्र मंजे विकसित भारताकरता विकसित महाराष्ट्र तयार करण्याचा रोडमॅप आहे मी आपल्याला आठवण करून देतो दोन हजार चौदा साली आम्ही एक संकल्पपत्र जारी केलं होतं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना त्या संकल्पपत्रातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आम्ही पूर्ण केल्या या संदर्भात एक रिपोर्ट कार्ड देखील दिलं होतं त्यामुळे भारतीय जनता पार्टी करता किंवा संकल्प संकल्पपत्र म्हणजे केवळ कागदाचं डॉक्युमेंट नाही आहे तर त्या दिशेने पूर्ण ताकदीने काम करण्याकरता एक अतिशय पवित्र अशा प्रकारचं हे डॉक्युमेंट आहे आणि मला याची कल्पना आहे आज बारा वाजता एक पत्र देखील जारी होणार आहे या महाराष्ट्रामध्ये ज्यांना केवळ चालणाऱ्या प्रोजेक्ट्सला स्थगिती देण्यामध्ये रस आहे अशा लोकांचं एक पत्र बारा वाजता या ठिकाणी येणार आहे पण मी एकच गोष्ट सांगू इच्छितो महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास हा निश्चितपणे महायुतीवर आहे भारतीय जनता पक्षावर आहे आजचं जे संकल्पपत्र आहे याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत पण ज्या पंचवीस गोष्टी आम्ही हायलाईट केलेल्या आहेत या पंचवीस गोष्टींमध्ये दहा गोष्टी आमचे पहिले दहा मुद्दे हे जो आम्ही महायुतीचा दहा कलमी कार्यक्रम म्हणून घोषित केला तेच दहा मुद्दे आमचे असणार आहेत ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पुढच्या काळामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी शेत मोफत वीज दिलेली आहे पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्याचसोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच पण ज्या ठिकाणी हमीभावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि हे आम्ही मागच्या वर्षीदेखील करून दाखवलं आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यानंतर आम्ही लोकसभेपूर्वी निर्णय घेतला होता की भावांतर योजनेतनं आम्ही पैसे देऊ आचारसंहिता संपल्याबरोबर ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले आहेत आम्ही या ठिकाणी प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवाऱ्याचा हक्क हा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जी वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपण देतो ते पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आपण करण्याचं ठरवलंय किंबहुना अशा प्रकारच्या सहायतेच्या जेवढ्या योजना आहेत मागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने पंधराशे रुपये केले होते ते पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये आता पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत यासोबत ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचे भाव स्थिर ठेवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी मार्केट इंटरव्हेन्शन करणार आहोत येत्या काळामध्ये पंचवीस लाख रोजगाराची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये करण्याचं लक्ष आम्ही ठेवलं आहे आत्ता ज्या गतिशीलतेनं महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण होत आहे आणि एफ डी आयमध्ये देशाच्या बावन्न टक्के एफ डी आय आपल्याकडे आला आहे मला विश्वास आहे की पंचवीस लाख रोजगाराच्या संधी आम्ही तयार करू आणि त्याचसोबत दहा लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यावेतनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी नोकऱ्या करण्याकरता किंवा त्यांना रोजगार देण्याकरता अग्रसर असणार आहोत दुसरं मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही सरकारी नोकऱ्यांवरचा सगळा निर्बंध हटवून जवळपास एक लाखपेक्षा जास्त आम्ही पंच्याहत्तर हजार घोषणा केली होती पण एक लाखपेक्षा जास्त नोकऱ्या या सरकारी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि यासोबत आमचा प्रयत्न आहे की जो गरीब किंवा मध्यमवर्गीय आहे याला सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून त्याच्या वीज बिलामध्ये तीस टक्के सूट हे आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासोबत सरकार स्थापनेच्या शंभर दिवसामध्ये विजन महाराष्ट्र ट्वेंटी ट्वेंटी नाईन अशा प्रकारचं एक विजन डॉक्युमेंट हे आम्ही तयार करू विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आम्ही महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर कसं ठेवायचं हा आमचा प्रयत्न असेल मेक इन महाराष्ट्राचं जे धोरण आहे ते अधिक प्रभावीपणे राबवून याला मोस्ट प्रेफर्ड डेस्टिनेशन अशा प्रकारची परिस्थिती आम्ही तयार करू महाराष्ट्राला फिनटेक आणि ए आय याचा हब म्हणून आम्ही तयार करू फिनटेक आणि ए आयमध्ये सर्वात जास्त पुढच्या काळामध्ये रोजगाराची निर्मिती होणार आहे आणि त्याचं सर्वात मोठं केंद्र हे महाराष्ट्र असेल यासोबत एरोनॉटिकल आणि स्पेस या क्षेत्रामध्ये उत्पादनाच्या संधी आहेत त्या संदर्भात आमचं सरकार काम करेल आम्ही असं ठरवलं आहे की शेतकरी या ठिकाणी जे काही खत खरेदी करतात त्याच्यावर जो एस त्या जी एस टी आम्हाला मिळतो तो एस जी एस टी आम्ही शेतकऱ्यांना परत करणार आहोत त्यासोबत आम्ही शेतकऱ्यांकरता मोठ्या प्रमाणात जी मूल्य साखळी आहे ती मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे जेणेकरून शेतमालाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाव मिळेल दोन हजार सत्तावीसपर्यंत आत्ता महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी आम्ही तयार केलेल्या आहेत दोन हजार सत्तावीसपर्यंत पन्नास लाख लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा आमचा संकल्प आहे अक्षय अन्न योजना ही गरिबांकरता सुरू करण्याचा आमचा संकल्प आहे आणि या ठिकाणी महारथी म्हणजे महाराष्ट्र ॲडव्हान्स रोबोटिक अँड ए आय ट्रेनिंग हब इनिशिएटिव्ह या नावानं मोठ्या प्रमाणात लॅब्स आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं या क्षेत्रातली ट्रेंड मॅनपावर ही आपल्या कॉलेजेसमध्ये आणि शाळेमध्ये सुरू होईल आणि पुढच्या काळात ती पूर्णपणे तयार असेल महाराष्ट्रामध्ये कौशल्य जनगणना आम्ही करणार आहोत स्किल सेन्सस आणि त्या स्किल सेन्ससच्या आधारावर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कुठे इंटरव्हेन्शन करण्याची गरज आहे आणि कशा प्रकारे त्या स्किलचा वापर करण्याची गरज आहे याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत यासोबत छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र हे आम्ही तयार करणार आहोत ज्याच्यामध्ये कोवर्किंग स्पेसेस असतील इन्क्युबेशनच्या सुविधा असतील ज्यातनं स्टार्टअप्समध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असो किंवा स्टार्टअप करणारे जे नवीन नव तरुण असतील या सगळ्यांना एकत्रितपणे शेअर्ड पद्धतीनं सगळ्या प्रकारच्या प्लग अँड प्लेच्या सुविधा आम्ही देऊ त्यांना इन्व्हेस्टमेंट न करता आपला व्यवसाय हा त्या ठिकाणी सुरू करता येईल उद्योजकांना देखील नवीन उद्योजक तयार करण्याकरता पंधरा लाखापर्यंत ,00 बिनव्याजी कर्ज हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आमचे जे विविध महामंडळ आम्ही तयार केलेले आहेत विविध घटकांकरता त्यांना हे बिनव्याजी कर्ज पंधरा लाखापर्यंत देण्याचा आमचा निर्णय यासोबत ओबीसी असतील ई बी सी असतील ईडब्ल्यू असतील एन टी असतील विजय एन टी असतील आणि अर्थातच एस सी आणि एस टी असतील या सगळ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करायची हा निर्णय देखील या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे युवांमध्ये मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेसकरता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं से एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे एकूणच जर आपण विचार केला तर प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जो काही संदेश या ठिकाणी दिला आहे की गरीब शेतकरी महिला आणि युवा हे जे चार घटक आहेत जे विकसित भारत तयार करणार आहेत या चार घटकांना सामोरं ठेवून आणि त्यांच्या सोबत सिनियर सिटीजन्सला सोबत ठेवून सर्व जाती धर्माचे लोक हे या ठिकाणी आमच्या योजनांमुळे लाभान्वित होतील अशा प्रकारचं एक संकल्पपत्र तयार केलंय जे मूळ आमचं डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांचा रोडमॅप देखील आम्ही दिलेला आहे त्या त्या क्षेत्रांमध्ये काय होणार आहे हे देखील आम्ही सांगितलेलं आहे आता मी त्यातले फक्त पंचवीस हायलाईट